वेगानं धावणार का? जोडीला फायटर आहे. अतिशय सुंदर जोडी गेली बघा. सुंदर सुंदर. घे फिरो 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 फिरो. येऊ दे, येताना मात्र गती वाढव, गती वाढव, गती वाढव. घे बाहेरच्या बाहेर आत घे. अरे वा, जोरदार टाळ्या होऊद्या. घाटे गटातली जोडी आहे बघा कशी सुंदर पळते. अतिशय सुंदर.
2093.
2093 बरोबर आहे ना? अण्णा बेर्डे वरती लक्ष. ड्रायव्हर सुट्टीला आलाय. अवधूत रामाने ड्रायव्हर. तेजा दादा वासरांना लुचून आणले होय ना सकाळी? बघूया ही बारकी वासरे गव्हाणे गावात आलेत. आज मोठमोठ्या खिल्लार बैलांना फाईट देणार का? अमोल दादा झोरेची वासरं आहेत. हे सर्या जाऊ दे, अवधूतची कमाल असणार. अरे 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 अरे, बघा बैलांचा काय पळ आहे, जबरदस्त. अरे अरे अरे, काय करतोस, काय करतोस, काय करतो? बाहेरच्या बैलाला धर, बाहेरच्याला आत घे, आत घे. हे सुंदर, जाऊ दे जोरात. परत एकदा अवधूत या ठिकाणी आपली कला दाखवतोय. ए अरे काय चाललंय? जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. फिरव फिरव फिरव. हा फेटा बांधलेला जो फिल्डर आहे त्याला जरा इकडे घ्या, त्याचा सत्कार करूया. सगळ्या जोड्यांच्या पाटण्या काठी घेऊन फिरतोय तो. एवढे जोरात प्रयत्न जोरात चाललाय बने बुवांचा सुंदर, पण दुर्दैवानं नांगरी सुटला.
हो, बैल धरा, बैल धरा. हॉटेलवरती बैल जाणार.
या ठिकाणी शिंग रंगवलेली आहे, नामांकित जोडी आहे. बाबू बिरू घुरके, बरकी धनगरवाडा, कोल्हापूर तालुक्यातली जोडी, कोल्हापूर जिल्ह्यातली जोडी, सागर आणि सोन्याची जोडी. पश्चिम महाराष्ट्रातल्या काळ्या मातीतनं आलेली ही बैल आज या कोकणच्या तांबड्या चिकट मातीमध्ये कशी धावणार? ड्रायव्हर सुद्धा काळ्या मातीतलाच आहे, उत्तम भाऊ चव्हाण. युट्यूबवाले आमचे गोपाळ दादा लांब दांड्याने कॅमेरा लावलेला आहे. जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी उठले बघा, जबरदस्त अनुभवी असा ड्रायव्हर आहे उत्तम भाऊ. जाताना जरी गती कमी असली तरी येताना डबल गती नाही येणार. येऊ दे. एक आला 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 आला. वाढव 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 वाढव. जबरदस्त चिखलगुट्ट्याच्या मैदानाची बैला सुंदर.